जळगाव जिल्ह्यातील ऋषील मल्टीपर्पज फाउंडेशन संचलित उडान दिव्यांग पुनर्वसन केंद्रातील सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांनी यंदा देखील आपली आगळी वेगळी दिवाळी साजरी केली आहे. जळगाव शहरातील चिमुकले राम मंदिरात 1151 दिवे प्रज्वलित करून यावेळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. ऋषील मल्टीपर्पज फाउंडेशन संचलित उडान दिव्यांग पुनर्वसन केंद्रातर्फे दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव साजरा करण्यात आला. दिव्यांग विद्यार्थी आणि पालकांनी सजवलेल्या विविध रंगांनी पणत्या प्रज्वलित करून हा उपक्रम चिमुकले राम मंदिरात पार पडला. आज दिनांक 20 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजता हा उपक्रम पार पडला. यंदा देखील चिमुकले श्रीराम मंदिरात 1151 पणत्या प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, हरिभक्त पारायण दादा महाराज जोशी, जैन उद्योग समूहाचे मीडिया संचालक अनिल जोशी, सुनील खैरनार, फिलिक्स बेल्जियम उद्योजक विनोद बियानी, माजी नगरसेवक अमित काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या संदर्भात उडान बहुउद्देशीय संस्थेच्या संचालिका हर्षाली चौधरी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
काय सांगणार ताई, या ठिकाणी सालाबादाप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा 1151 दिवे प्रज्वलित केल्याचा कार्यक्रम साजरा केलेला आहे.
माझी मुलं अगदी निष्पाप आणि निरागस आहेत आणि असं म्हणतात की यांनी केलेलं प्रत्येक कार्य किंवा यांनी केलेली प्रार्थना ही ईश्वरापर्यंत सहज पोहोचते. तर आपण विश्वाच्या शांतीसाठी सध्या जे हे चालू आहे इतके वॉर किंवा महायुद्ध आता येणार तेव्हा येणार, तर पूर्ण विश्व हे मंगलमय हो आणि जर कोणाच्या मनात जी काही निगेटिव्हिटी किंवा जे काही अंधकारमय जे असेल तर ह्या दिवांच्या लख प्रकाशाने संपूर्ण विश्व उजळून जावो, याच्यासाठी माझ्या दिव्यांग मुलांनी ह्या पणत्या स्वतः बनवून त्या प्रज्वलित केल्या आणि लोकांनी म्हणजे जनतेने पण त्याला खूप छान सहभागी झाले. त्याच्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. 1151 दिवे आपण गेले 7 वर्षापासून प्रज्वलित करत आहोत दिवाळी पूर्व संध्येला.
1151 का?
1151 म्हणजे एक शुभ आकडा आहे म्हणून आणि मंदिर परिसरामध्ये तितक्याच मावतात म्हणून, अदरवाईज आम्ही खूप लावू शकतो, पण मंदिर परिसरात जेवढ्या शक्य होतील तेवढ्या.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उडानच्या अध्यक्षा हर्षाली चौधरी, प्रवीण चौधरी, धनराज कासट, सविता नंदनवार, हेतल पाटील, जयश्री पाटील, हेमांगी तडेले, विनीत आहुजा, महेंद्र पाटील, ज्योती रोटे, प्रतिभा पाटील, रितेश पाटील, वनमाला कोडी आदींनी परिश्रम घेतले. तर सूत्रसंचालन स्वाती ढाके यांनी केले.